आशिष मॉन्टेसरी स्कूलमध्ये चिमुकल्यांचा पदवीदान समारंभ. जेल रोड येथील स्वर्गीय गणेश the Dhatrak शिक्षण संस्था संचलित आशिष मॉन्टेसरी स्कूलमध्ये बालवाडी विभागातील विद्यार्थी पूर्व प्राथमिक विभागातून प्राथमिक विभागात पदार्पण करणार आहेत. या निमित्ताने ह्या विद्यार्थ्यांचा आगळा वेगळा असा पदवीदान समारंभ संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक, शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री सरोडे, बालवाडी विभाग प्रमुख विजया कोल्हे उपस्थित होते. दत्तात्रय धात्रक यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन या पदवीदान समारंभातून विद्यार्थ्यांना मोठेपणीसुद्धा प्रेरणा भेटत राहील असं शुभेच्छा दिल्या. यावेळी चिमुकल्यांनी सुद्धा आपल्या भाषणातून शाळेबद्दल माहिती दिली.
नमस्कार, मी आनंद दिनेश लोखंडे. आम्ही सर्व साईदादा मोठ्या गटातून येता फलित झालो आहोत. आता पुढच्या वर्गात आमचे कोल्हे टीचर असणार, कारण त्या वर्गात त्यांनी आम्हाला आयते मायने शिकवले. आज आम्हाला मोठ्या शाळेत हा तो पदवी मिळणार आहे. हा पदवीदान समारंभ मोठेपणी पण लक्षात राहील. त्याच्यातून आम्हाला प्रेरणा पण मिळत राहील. Thank you. Respected sir, madam, I am Ritvi Kalpesh Pardeshi. Today gathered here to celebrate graduation ceremony. So I hope you will listen carefully. My education society chairman name is Dattatray Dhatrak sir. My principal name is Jayashree Sarod madam. My class teacher name is Vijaya Kolhe teacher. Thank you so much. आज आमचा पदवीदान समारंभ कसं बोलू काय बोलू सुचत नाही. मला कसा दिवस निघून गेले कळलेच नाही. मला आठवतो तो पहिला दिवस, आठवेल हाही दिवस. माझ्या शाळेचा पहिला दिवस मला आजही आठवतो. मी खूप आवडीने शाळेत आले, पण काही मुलं खूप रडत आले. त्यांना पाहून दुसरे पण रडायचे. माझ्या शाळेत आमचे welcome स्वागत झाले. पहिल्या पहिल्या दिवसापासून आमच्या शाळेत विविध उपक्रम, कार्यक्रम घेतले गेले. आमचे सर मॅडम आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, प्रश्न विचारतात. आमचे पहिले टीचर आम्हाला नेहमी सुविचार सांगतात, जसा खेळा पण शिस्त बाळगा. खरोखर आमचे वय बालवय या सुविचारांच्या माध्यमातून.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.